पत्रकारांचे प्रश्न सभागृहात मांडणार आमदार संदीप क्षीरसागर. बीडच्या पत्रकारितेला जनतेचा लोकाश्रय, वसंत मुंडे. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीनं दर्पणकार पुरस्कार सोहळा शानदार रंगला. बीडची पत्रकारिता ही परखड आणि प्रगल्भ आहे. पत्रकारांच्या ज्या समस्या मला पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे आणि या कार्यक्रमानिमित्त उपस्थित पत्रकार बांधवांनी प्रामुख्याने सांगितल्या, ते प्रश्न सोडवण्यासाठी मी पत्रकारांचा आवाज विधानसभेच्या सभागृहात पोहोचवेल आणि न्याय देण्याचा प्रयत्न करेल, अशी ग्वाही बीड विधानसभेचे आमदार संदीप भैया क्षीरसागर यांनी दिली. तर बीडच्या पत्रकारितेला लोकाश्रय असल्यामुळे ती प्रगल्भ आणि निर्भीड आहे, असं मत कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे यांनी व्यक्त केले. येथील स. मा. गर्गे भवन येथे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई जिल्हा शाखा बीडच्या वतीनं दर्पण दिनानिमित्त दर्पणकार पुरस्काराचे शानदार वितरण मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे लाभले. व्यासपीठावर पत्रकार संघाचे मार्गदर्शक संतोष मानुरकर यांच्यासह प्रमुख अतिथी म्हणून बीड विधानसभेचे आमदार संदीप भैया क्षीरसागर, माजी आमदार उषाताई दराडे, तसेच उपविभागीय जिल्हाधिकारी करिश्मा नायर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, ज्येष्ठ पत्रकार अशोक देशमुख, संपादक संघाचे अध्यक्ष नरेंद्र काकरिया, ज्येष्ठ पत्रकार महेश वाघमारे, मुंबई येथून आलेले विशेष सत्कारमूर्ती पश्चिम भारत PTI प्रमुख विलासजी तोकले यांच्यासह सत्कारमूर्ती सर्वश्री ज्येष्ठ संपादक सर्वोत्तम गावस्कर, मखदूम काझी, CR Patel, Anil Bhandari, Mahendra Mudholkar, Sangram Dhanwe, Santosh Dhakane, आष्टीचे ज्येष्ठ पत्रविक्रेते भीमराव गुरव आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना आमदार संदीप भैया क्षीरसागर म्हणाले, आज प्रिंट मीडियासह इलेक्ट्रॉनिक मीडिया, सोशल मीडिया आदी फास्ट झाली आहे. चुकूनही चुकीचं बोलणे कधी अंगलट येईल हे सांगता येत नाही. बीडमध्ये तर पत्रकारांच्या नजरेतून चुकीला माफीच नाही. बीडची पत्रकारिता डोळ्यात अंजन घालणारी असून ही बाब कौतुकास्पद म्हणावी लागेल. पत्रकारांच्या आर्थिक प्रगतीकरता ग्रामपंचायत अंतर्गत 5,000 रुपयांपर्यंत अंक खरेदीला परवानगी आणि पत्रकारांच्या पेन्शन संदर्भात ज्या प्रमुख अडचणी आहेत त्या अडचणींसह इतर ज्या काही अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी मी विधानसभेच्या सभागृहात प्रामुख्याने हा विषय मांडेन आणि न्याय देण्याचा प्रयत्न करेल, अशी ग्वाही दिली.
अध्यक्षीय समारोपात पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे म्हणाले, बीडच्या पत्रकारितेमध्ये उपजतच लेखणीची कला आहे. बीडच्या पत्रकारितेला व्यावसायिक अथवा राजकीय राजाश्रय अपेक्षित नसताना सुद्धा बीडची पत्रकारिता प्रगल्भ असून रोखठोक लिहिणारी आहे. बीडच्या पत्रकारितेला केवळ लोकाश्रय असल्यामुळेच हे शक्य आहे, असं मत व्यक्त केलं. याप्रसंगी माजी आमदार उषाताई दराडे म्हणाल्या, बीड जिल्हा मागास आहे असे मी मानत नाही, तर बीड जिल्हा पुरोगामी असून आज देशाचे संविधान, लोकशाही धोक्यात असून ती वाचवण्यासाठी माध्यमातील पत्रकारांनी स्वातंत्र्यपूर्व पत्रकारितेप्रमाणे पुन्हा एकदा सामाजिक चळवळ म्हणून पुढे येणं गरजेचं आहे, असं मत व्यक्त केलं. याप्रसंगी संपादक नरेंद्र काकरिया यांनी आज शासन आणि प्रशासन दोघेही संवेदनशील राहिलेले नाहीत अशी खंत व्यक्त करून पत्रकारांनी एकत्रित लढा देऊन आपल्या समस्या सोडवल्या पाहिजेत असं मत व्यक्त केलं. यावेळी सत्कार मूर्ती विलास तोकले, संपादक मखदूम काझी आणि संपादक सर्वोत्तम गावस्कर यांनी पत्रकारितेतील आलेले अनुभव व्यक्त करून विस्तृत मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात पत्रकार संघाचे मार्गदर्शक दैनिक दिव्य लोकप्रभाचे संपादक संतोष मानूरकर यांनी पत्रकार संघाच्या विविध उपक्रमाबद्दल आणि बाळशास्त्री जांभेकर पुरस्कार सोहळ्यामागील भूमिका स्पष्ट करून हा पुरस्कार सोहळा पत्रकारांची उंची वाढवणारा ठरत आहे असं मत व्यक्त केलं. या पुरस्कार सोहळ्याला बीडसह जिल्हाभरातील पत्रकार, पत्रकारप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रभावी सूत्रसंचालन आणि आभार पत्रकार संघाचे मराठवाडा विभागीय अध्यक्ष वैभव स्वामी यांनी मानले. वृत्तपत्राचे वाचन स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त करिश्मा नायर. स्पर्धा परीक्षेच्या तयारीला लागल्यानंतर वृत्तपत्राचे वाचन सुरू होते. वास्तवात जर लहानपणापासूनच वृत्तपत्राचे वाचन केले तर स्पर्धा परीक्षेतच नव्हे तर आयुष्याच्या प्रत्येक वाटेवर आलेल्या अपयशांना डावलून यश मिळवण्यासाठी फायद्याचे ठरेल असं माझं वैयक्तिक मत आहे. वृत्तपत्र हे जगाचे ज्ञान चालू घडामोडीतून सातत्याने देत असते. त्यावरच आपल्याला जगाची माहिती कळते. वृत्तपत्रात येणाऱ्या चांगल्या आणि वाईट दोन्ही बातम्यांकडे प्रशासन म्हणून आम्ही बारकाईने लक्ष ठेवतो. त्यामुळे सर्वसामान्यांना न्याय मिळवण्यासाठी वृत्तपत्र हे प्रमुख दालन ठरते असे परखड मत बीड जिल्ह्याच्या नूतन उपविभागीय जिल्हाधिकारी करिश्मा नायर यांनी व्यक्त केले.
बीडचे पत्रकार निर्भीड सचिन पांडकर. मी मुंबईसह इतर जिल्ह्यात पोलीस अधिकारी म्हणून कर्तव्य बजावले. बीड जिल्ह्यात येऊन मला एक वर्ष झाली आहेत. हा कालावधी कमी असला तरी देखील मला पत्रकारांचा जवळून संबंध आला. बीड जिल्हा हा निश्चितपणे पुरोगामी विचारांचा असून येथील पत्रकारिता ही निर्भीड आहे. लोकप्रतिनिधी असो किंवा प्रशासन असेल, जो कोणी चुकेल त्याला तेथे माफी नाही. जो चांगले काम करेल त्याला निश्चित डोक्यावर घेतील, प्रेम देतील. हा अनुभव मी घेतला आहे. बीडची पत्रकारिता कौतुकास्पद असून पत्रकार संघाच्या माध्यमातून आपल्या क्षेत्रातील इतर पत्रकारांचा सन्मान करणं, त्यांचे कौतुक करणे आदर्शवत आहे, असे मत बीडचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांनी व्यक्त केले. या मान्यवरांचा दर्पणकार म्हणून सन्मान झाला. बीडचे भूषण दर्पणकार म्हणून पश्चिम भारत प्रमुख विलास तोकले, बीडचे दर्पणकार म्हणून दैनिक सुराज्यचे संपादक सर्वोत्तम अण्णा गावस्कर, उर्दू दर्पणकार म्हणून दैनिक तामीरचे संपादक मखदूम काझी, इंग्रजी दर्पणकार म्हणून लोकमत टाइम्सचे बीड जिल्हा प्रतिनिधी CR Patel, Hindi दर्पणकार म्हणून दैनिक लोकमतचे उपसंपादक अनिल भंडारी, इलेक्ट्रॉनिक मीडिया दर्पणकार म्हणून TV9चे बीड जिल्हा प्रतिनिधी महेंद्र मुधोळकर, न्यूज पोर्टल दर्पणकार म्हणून मुंबई मराठीचे संग्राम धनबे, यूट्यूब चॅनेलचे दर्पणकार म्हणून संतोष ढाकणे, अब्दुल कलाम वैचारिक दूत दर्पणकार म्हणून आष्टी येथील वृत्तपत्र विक्रेते भीमराव गुरव या सत्कार मूर्तींना मान्यवरांच्या शुभहस्ते शाल, श्रीफळ, सन्मानपत्र, सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. Hirkani News करिता मुख्य संपादक डॉक्टर गणेश वायकर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.